येऊ शकतो.
दहा लाख, वीस लाख, तीस लाख आदिवासींपर्यंत पोहोचणं.
आदिवासींना मोठ्या प्रमाणावरती त्याच्यातून फायदा होतो. तर हे सगळं झालं देणे समाजाच्या या कार्यक्रमामुळे आणि पुणेकरांनी, कारण हा प्रोजेक्ट जो आहे आम्ही सगळ्या मोठ्या लेवलवर सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रेझेंट केला होता, पण या इंटलेक्च्युअल प्रोग्रामला किंवा रिसर्चला कम्युनिटीने ज्या पद्धतीने मदत केली पुण्यातल्या विशेषतः, ती बाकी आम्हाला कुठेही मिळाली नाही आणि त्यामुळे आम्ही ही मजल गाठू शकलो. परवाचा एक शेवटचा अनुभव सांगतो आणि थांबतो. आम्ही सर सात वर्ष झालं पुण्यामध्ये ऑफिससाठी प्रयत्न करतोय, कारण आमचं सी एस आरला कम्युनिकेशन करण्यासाठी पुण्यामध्ये ऑफिस असणं आणि आमची सगळी जी काही भाषा तज्ज्ञांची आणि टेक्नोक्रॅटची टीम आहे ती पुण्यामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला किमान आठ ते दहा दिवस महिन्यातले पुण्यात राहायला लागतं आणि त्यासाठी आम्हाला पुण्यात ऑफिस होतं, हवं होतं. मागच्या वर्षी अनेक ज्येष्ठ नागरिक आम्हाला जॉईन झाले होते, फक्त ऑफिस नाही म्हणून आम्ही त्यांना सामावून घेऊ शकलो नाही किंवा त्यांच्याबरोबर काम करू शकलो नाही. अतिशय दोन दिवसापूर्वी डॉक्टर प्रकाश सेठ सर आणि मागे प्रतिभा आत्या यांच्या मदतीने आम्हाला कुठलंही भाडं न भरता ऑफिस, दोन मजली ऑफिस आम्हाला मिळत आहे. कारण आमची अटच पहिली होती की आमच्याकडे भाडं द्यायला पैसे नाही तरी आम्हाला ऑफिस पाहिजे, तर ते आम्हाला मिळालं. हे सगळं श्रेय याचं विनाताई त्यांच्या श्रमाला, त्यांच्या कामाला, देणे समाजाचा जो काही मोठा विस्तारलेला परिवार आहे त्या सगळ्या परिवाराला आहे असं मी समजतो.